पेणमधून अत्यंत महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी समोर येते. पेण चुनाभट्टी परिसरात ST बस आणि खाजगी ट्रॅव्हल्स यांच्यात भीषण अपघात झालाय. उरण पेण मार्गावर ST बसची खाजगी ट्रॅव्हल्स बसला जोरदार धडक बसली. ही धडक इतकी भीषण होती की दोन्ही बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. बसमधील एकूण 12 प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. तर अपघातांची माहिती मिळताच स्थानिक नागरिक आणि पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जखमी प्रवाशांना तातडीनं पेण येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असून सुदैवाने बहुतांश जखमीची प्रकृती स्थिर असल्याचं प्राथमिक माहिती समोर येते. पोलीस या घटनेचा सखोल तपास करत आहेत. तर अपघातग्रस्तांना देवदूत म्हणून धावून आलेल्या कल्पेश ठाकूर यांच्या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण बांधनकर यांनी.
बाजूला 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 बाजूला.
औंढा नागनाथ तालुक्यातील हिवरा जाटू येथील मारुती मंदिरावर वीज कोसळल्याने मंदिराचा काही भाग नुकसानग्रस्त झालाय. मुसळधार पावसादरम्यान झालेल्या या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वीज कोसळताच अचानक परिसरातील वीज पुरवठा खंडित झाला आणि गावात एकच गोंधळ उडाला. यानंतर तलाठ्यांनी घटनास्थळी येऊन भेट देऊन पंचनामा केलाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी राजू मगर यांनी.
त्याचं घ्या एखादं.
भंडारा जिल्ह्यातील साकोली अकोल्यात येत असलेल्या सासरा येथील नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात रेती तस्करी सुरू असून तस्करांनी शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणारा शिवानी बांध जलाशयाचा कालवा सुद्धा फोडला आहे. सासरा परिसरातील शेतात जाण्यासाठी बनवलेले 3 शेत पांदण रस्ते तस्करांनी खराब केले आहेत. तर शेतकऱ्यांनी वारंवार संबंधित विभाग अधिकाऱ्यांना माहिती देऊन सुद्धा अधिकारी लक्ष देत नसल्याने कालवा पूर्णतः फुटला तर शेतकऱ्यांना पुढे पाणीची समस्या निर्माण होणार आहे. शेतकऱ्यांनी वारंवार तक्रारी करून देखील अधिकारी याकडे लक्ष देत नसल्याने शेतकरी हवालदिल झालाय. या प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष देऊन शिवानी बांध जलाशयाच्या अधिकाऱ्यांनी कार्यवाही करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते.
या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
भंडारा जिल्ह्यातील सासरा या गावी आपण उभे आहोत आणि शिवनीबांध जलाशयाचा हा कालवा आहे आणि या कालव्याच्या पारीवरती आपण उभे आहोत. तर सासरा येथील नदी घाटातून जे रेती तस्करी होत आहे आणि त्या रेती तस्करांनी अक्षरशः या कालव्यावरून जे जळ वाहतूक करीत आहेत त्यामुळे या कालव्याची परिस्थिती काय झालेली आहे हे आपण पाहू शकता. आणि प्रत्यक्षात बघा, या कालवा फुटलेला आहे आणि येथील शेतकऱ्यांना या कालव्यावरून जाण्यासाठी अडचण निर्माण होत आहेत. तरी या कटंगदरा या गावचे सरपंच साहेब आणि काही शेतकरी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. काय सांगाल सरपंच साहेब या कालव्याविषयी?
नमस्कार. हा कालवा शिवनीबांध ते सासरा हा जो रोड अटॅच आहे, येथून जाणाऱ्या येणाऱ्यांना जे सर्व शेतकरी आहेत, ह्या शेतकऱ्यांचं असं आहे म्हणणं आहे की जे ट्रॅक्टर रोज चालत आहेत रेतीचे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना खूप अडचण निर्माण झाली आहेत आणि कालवा एकदम खराब परिस्थितीत झाली आहे की जेणेकरून पायदळसुद्धा लोक जाऊ शकत नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तरी प्रशासनाला एवढंच निवेदन आहे का जे रेती तस्कर आहेत यांना कोणत्या तरी मार्गाद्वारे रेती रॉयल्टी पद्धतीने असो किंवा का असो, हा कालवा जो खराब झाला आहे हे दुरुस्ती करण्याचं काम शासनाने करावे.
बरं, या कालव्याचे जे संबंधित अधिकारी आहेत यांनी याकडे म्हणजे दुर्लक्ष केलं असं वाटत आहे.
हो, आतापर्यंत तो कोणताच अधिकारी आलेला नाही आहे किंवा वारंवार ज्या कंप्लेंटी होत आहेत तरी पण प्रशासनाचं ह्या रेती तस्करांकडून दुर्लक्ष होत आहे.
कालव्या संबंधित अधिकाऱ्यांना आपण काय सांगाल?
कालव्यासंबंधित अधिकाऱ्यांना हेच निवेदन आहे की हा जो असा प्रकार जर चालला तर हा कालवा पूर्ण खतम होईल. तरी पण असं निवेदन आहे की लवकरात लवकर हे रेती बंद करण्यात यावी.
निश्चितच आपण या शेतकऱ्यांसोबत संवाद साधला आणि जाणून घेतला की हा शिवनीबांधचा जो कालवा आहे या कालव्यावरील अक्षरशः रेती तस्करांनी रेतीची वाहतूक केल्यामुळे पूर्णतः फुटलेला आहे. परंतु या कालव्याविषयी संबंधित जे अभियंता आहेत यांना वारंवार सूचना देऊन सुद्धा या कालव्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं आहे. भविष्यामध्ये हा कालवा फुटून शेतकऱ्यांना पाण्याची समस्या उद्भवणार आहे. तरी पण संबंधित अधिकाऱ्यांनी या
महसूल विभागाचा कणा असलेला पूर्वश्रमीचा कोतवाल म्हणजेच शासनाने नवीन प्रदान केलेले नाव महसूल सेवक यांना शासनाने अजूनही चतुर्थ श्रेणीचा दर्जा दिलेला नाही. हा दर्जा मिळवण्यासाठी विदर्भ महसूल सेवक संघटनेच्या वतीने नागपूर येथील संविधान चौक येथे आंदोलन सुरू केले. या आंदोलनाला पेण तालुक्यातील सर्व महसूल सेवकांनी पाठिंबा दर्शवला आहे. ही मागणी शासन दरबारी पोहोचवण्यासाठी पेण तालुक्यातील महसूल सेवकांनी राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील, पेणचे आमदार रवी पाटील तसेच पेण प्रांत अधिकारी प्रवीण पवार आणि तहसीलदार तानाजी शेजाळ यांना निवेदन दिले आहे. तर शासनाने याची योग्य दखल न घेतल्यास विदर्भ महसूल संघटनेच्या वतीने नागपूर येथे सुरू असलेल्या आंदोलनात संपूर्ण 36 जिल्हे आणि 358 तालुके सहभागी होऊन येत्या 21 सप्टेंबर रोजी बोंबाबोंब आंदोलन, 22 सप्टेंबर रोजी मुंडन आंदोलन आणि 23 सप्टेंबर रोजी अर्धनग्न आंदोलन करणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
आमची जी मागणी आहे ती चतुर्थ श्रेणीची आहे. गेल्या 60 वर्षापासून महसूल सेवक पूर्वाश्रमीचे कोतवाल हे शासन दरबारी चतुर्थ श्रेणीची मागणी मिळवण्यासाठी धरणे आंदोलन, उपोषण असे अनेक आंदोलनं चालू आहेत, परंतु शासनाने आजवर आमची ही चतुर्थ श्रेणीची मागणी मान्य केलेली नाही. तेव्हा आत्ताच्या घडीला आज रोजी नागपूर येथे महसूल सेवक संघटनेचं धरणं आंदोलन, काम बंद आंदोलन सध्या चालू आहे. तरी शासनाने आमची 60 वर्षाची जी प्रलंबित मागणी, मुख्य मागणी चतुर्थ श्रेणीची मागणी मान्य करावी अशी मी शासनास नम्र विनंती करत आहे. रायगड जिल्हा कोतवाल संघटना ह्या संपामध्ये 100% सहभागी आहे. निवेदन द्यायचं म्हटलं तर प्रशासकीय अधिकारी तालुक्याचे मुख्य म्हणून आम्ही तहसीलदार साहेब, प्रांत अधिकारी, प्रांत साहेब, जिल्हाधिकारी यांना देखील आम्ही निवेदन दिलेलं आहे. तसेच आमदार साहेब, तसेच आपल्या खासदार साहेब विधानसभा श्री धैर्यशील दादा पाटील यांनाही आम्ही निवेदन दिलेलं आहे. आत्ता जे सौम्य आंदोलन चालू आहे ते पुढे जर शासनाने चतुर्थ श्रेणी मान्य केली नाही, दिली गेली नाही शासनाकडून, तर हे आंदोलन उग्र स्वरूपाचं पुकारण्यात येईल.
भारताच्या आयुष मंत्रालयाशी संलग्न असलेल्या राष्ट्रीय निसर्ग उपचार संस्था पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली हेल्थ प्रमोशन ट्रस्टचे संचालक रॉकी बॅन्स यांच्या नेतृत्वाखाली, त्याचबरोबर समन्वयक मिस डायना फर्नांडिस आणि शाळेच्या संचालिका रेखा रोस यांच्या वतीने पेण तालुक्यातील आशा किरण पानेड या शाळेत आशा सेविकाकरिता हेल्थ प्रमोशन ट्रस्टमार्फत नॅचरोपॅथी आरोग्य शिबिराचे प्रमुख मान्यवर डॉक्टर प्रणव खवाळे, डॉक्टर ऋतिका महाजन, रेखा रोस आणि मिस डायना फर्नांडिस यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून शिबिराला सुरुवात करण्यात आली. या शिबिरामध्ये तब्बल 130 आशा सेविका सहभागी झाल्या होत्या. ग्रामीण भागातील आशा सेविका तळागाळापर्यंत पोहोचून आरोग्य सेवा देत असताना त्यांचे आरोग्य शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या निरोगी मजबूत राहावे या दृष्टीने नॅचरोपॅथी आरोग्य शिबिर घेण्यात आलं होतं. यामध्ये शारीरिक तसे मानसिक आरोग्याची काळजी कशी करता येईल याचं मार्गदर्शन या शिबिरात करण्यात आले. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
आपल्याला माहिती आहे, गांधीजी स्वतःला स्वतः ठीक करण्यासाठी घरगुती उपाय करायचे. त्याच्यानंतर उपवास पद्धती पण त्यांनी आत्मसात केली होती. बरेचदा त्यांनी जी फास्टिंग केली आहे सत्याग्रहासारखी की उपोषण, बरोबर? उपोषण म्हणजे फास्टिंग, तुम्ही काहीही खात नाही आहात. तर त्या फास्टिंगचे वेगवेगळे प्रकार आहे, आपण त्या सेशनमध्ये जाणून घेऊया. तर हे सगळं जे होतं ते डॉक्टर दिनशा मेहता यांच्या अंडर राहून त्यांनी 150 दिवस नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ नॅचरोपॅथी येथे ट्रीटमेंट घेतली आणि गांधीजींच्या निधनानंतर ती संस्था जी आहे ती गव्हर्नमेंटला सोपवण्यात आली. आता ही जी संस्था आहे ती जागा बापू भवन म्हणून ओळखली जाते.
महाराष्ट्र राज्यामध्ये महात्मा गांधी रोजगार हमी योजना राबवण्यात येत असून या योजनेमध्ये ग्रामपंचायत स्तरावर ग्राम रोजगार सहाय्यक हे काम करत असतात. दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी राज्य शासनाने शासन निर्णय घेऊन या रोजगार सेवकांच्या काही मागण्या मान्य केल्या होत्या. मात्र त्या अंमलात न आल्यामुळे दिनांक 19 सप्टेंबर 2025 पासून महाराष्ट्र राज्यामध्ये ग्राम रोजगार सहाय्यक संघटनेच्या वतीने काम बंद आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कमल किशोर जोगदंडे यांनी.
आतापर्यंत शासनांतर्गत वेगवेगळ्या वेगवेगळ्या योजनेत बरेच प्रकारचे GR आले. मला तरी असं वाटतं हा एक पहिला GR असा आहे 3 ऑक्टोबर 2024चा रोजगार सेवकाच्या संदर्भात की याची अंमलबजावणी झाली नाही. माझ्या माहितीस तो का होत नाही? लाडक्या बहिणीचे पैसे महिला मंडळ गल्लीमध्ये म्हणतात आमचा हप्ता आला, आमचा हप्ता आला. आमच्या घरच्या बाई आम्हाला म्हणतात तुम्ही ग्राम रोजगार सहाय्यक आहे, भोकरदनला चालले, किती पगार आहे, किती पैसे कमवणार आहे. आम्हाला तर बिनकामाचे 1500 रुपये आले. हा, तुम्हाला काम करून पैसे नाही. अंगणवाडी ताईचा विषय त्याच प्रकारे कोतवाल आणि आशा ताई आमचा आणि त्याचा GR एका दिवशीचा. इथं याच मैदान आम्ही फटाके फोडून जल्लोष केला होता. तो कोतवाल साहेबांचा पगार वाढला झाली, अंगणवाडी ताईची झाली, आशा ताईची झाली. आता आम्हाला तर असं वाटायला लागलं की बुवा ग्राम रोजगार सहाय्यक हे पदच नाही मुळात. हे काहीतरी एक सरपंच आणि ग्रामसेवक आणि गावातील लीडर लोक यांच्या हाताखालचे हमाल एक या प्रकारचं आम्हाला असं वाटतं. हा, खरं जर बोललं तर हा ग्राम रोजगार सहाय्यक हा महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमीचा एक कणा आहे. ग्रामपंचायत पासून ते पंचायत समिती लोक, सरपंच, ग्रामविकास अधिकारी किंवा उपसरपंच, कोणतंही काम असो ते ग्राम रोजगार सहाय्यकाचं नाव सांगतात.
तुम्ही काम बंद केलंय, सर्वसामान्याला त्रास होतो होईल त्यावेळेस.
हा?
तुम्ही आता जे काम बंद केलं, काम बंद आंदोलनाचा इशारा दिलाय, सध्या तरी गाव पातळीवर सर्वसामान्याला त्रास होणार नाही.
हा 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 सर्वसामान्याला त्रास झाला त्यावेळी सरकारला कुठेतरी याची जाणीव होईल.
देंगलूर येथील सकल बंजारा समाजाच्या वतीने हैदराबाद गॅजेटनुसार लमाणी समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात आरक्षणाचा समावेश करण्यासाठी देंगलूर उपजिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. सन 17 सप्टेंबर 1948 मध्ये पूर्व महाराष्ट्र राज्यातील छत्रपती संभाजीनगर म्हणजेच पूर्वीचे औरंगाबाद, कर्नाटकचे गुलबर्गा आणि आंध्र प्रदेश राज्याचा तेलंगणा विभाग निजाम संस्थानात हैदराबाद राज्यामध्ये होता. त्यानंतर मराठवाडा मुक्तीसंग्रामनंतर मराठवाडा विभाग महाराष्ट्र राज्याला जोडण्यात आला. हैदराबाद गॅजेटनुसार लमाणी, लबंदा, बंजारा आणि सुगळी समाज अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश असल्याची नोंद मिळाली. यावेळी उपजिल्हाधिकारी अनुप पाटील यांनी हैदराबाद गॅजेटचे पुरावे शासनाकडे पाठवण्यात आले असल्याचं पत्र उपोषणकर्त्यांना दिले. मात्र समाजासाठी जीव गेला तरी चालेल, पण मागण्या मान्य होईपर्यंत उपोषण मागे घेतलं जाणार नाही असं देखील त्यांनी स्पष्ट केले. यावेळी आमदार जितेश अंतापूरकर, बंजारा समाजाचे शंकर राठोड, ॲडव्होकेट रामराव नाईक यांच्यासह इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जयपाल दावणगिरकर यांनी.
लिंबाची ढाळं एका ठिकाणी ठेवून आम्ही पूजा करतो, त्या मर्यामा देवीचे आम्ही पूजक आहोत. म्हणजे इतरापेक्षा आता तुम्ही बंजारा ड्रेस पाहिलेला आहे, पोशाख पाहिलेला आहे या स्त्रीचा, तर याच्यावरून तुम्ही विचार करा की संपूर्ण भारतामध्ये आमची एकच बोली भाषा आहे, एकच चालीरीती आहेत, आमची रूढी परंपरा एकच आहे. रोटी बेटी व्यवहार आंध्रामध्येही होते, महाराष्ट्रातही होते. माझा चुलत भाऊ एक गोजेगावला आहे, दुसरा चुलत भाऊ जुक्कलच्या बाजूला दोसपल्लीला आहे. त्यांना अनुसूचित जमातीचा फायदा मिळतो, त्यांना आरक्षण अनुसूचित जमातीचं आहे आणि आम्हाला VGNTचं आहे. आणि आमच्यावर झालेला अन्याय आता तरी हैदराबाद गॅजेट समोर ठेवून आमचा अन्याय दूर करावा ही शासनाला आमची विनंती.
तालुक्यातील वरुड इजारा हे आदिवासी बहुल गाव आजही मूलभूत सुविधापासून वंचित आहे. गावात स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता कागदोपत्री मंजूर असूनही प्रत्यक्षात कामच झालं नाही. या बेफिक्रीची किंमत अलीकडेच गावकऱ्यांना हृदय पिळवटून टाकणाऱ्या प्रसंगातून चुकवावी लागली. 2 दिवसापूर्वी झालेल्या अपघातात अजय कुंभेकर या तरुणाचा मृत्यू झालाय, तर आई वडील आणि लहान बहीण असलेल्या कुटुंबात तोच एकमेव कमवता होता. पण दुर्दैवाने त्याच्या पार्थिवाला स्मशानभूमीत नेण्यासाठी सुद्धा पक्का रस्ता नव्हता. गावकऱ्यांनी अश्रू ढाळत पायवाटेने कसाबसा हा दुःखद प्रवास पूर्ण केला. राज्य सरकारतर्फे सध्या सेवा पंधरवाडा मोठ्या गाजत वाजत सुरू आहे, मात्र प्रत्यक्ष ग्रामीण भागात मूलभूत सुविधा नाहीत, हीच वास्तुस्थिती आहे. जाहिरातीमध्ये सेवा दाखवणारे सरकार वास्तव्यात मात्र शेतकरी आणि गावकऱ्यांना पूर्णपणे विसरले असल्याची भावना नागरिकांमध्ये आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नीलकंठ मानकर यांनी.
उमरखेड नगरपालिकेचे मुख्याधिकारी महेश कुमार जामनोर यांची ठाणे महानगरपालिका येथे सहाय्यक आयुक्त पदासाठी बदली करण्यात आली. त्यांच्या जागी नांदेड जिल्ह्याचे किनवट नगरपालिकेचे मुख्याधिकारी अजय कुरवाडे हे उमरखेडचे नवे मुख्याधिकारी म्हणून नियुक्त झालेत. त्यांनी आपला कार्यभार स्वीकारताच News Marathi 24x7 या चॅनलवरती आपली प्रतिक्रिया दिली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
आपण उमरखेड या ठिकाणी आलेलो आहोत. उमरखेडच्या नगर परिषदेमध्ये आता इथं नव्यानं रुजू झालेले आहेत AB Kurwade साहेब. आपण त्यांच्याशी थोडंसं सलामतलक आणि काही विचारधारणा करण्यासाठी त्यांची भेट घेण्यासाठी आलेलो आहोत. एक नवीन ज्योत उमरखेडला यांच्या रूपाने आपल्याला मिळालेली आहे. आपण यांची भेट घेण्यासाठी मुद्दाम आलो. या ठिकाणी यांच्या अगोदर जांभूळ साहेब होते, त्यांची इथून बदली झालेली आहे. त्यांची ठाणे या ठिकाणी एक सहाय्यक आयुक्त म्हणून त्यांची पदोन्नती झाल्यामुळे त्यांच्या जागेवर किनवट या नांदेड जिल्ह्यामधून AB Kurwade साहेब आलेले आहेत. त्यांच्याशी आपण थोडंसं जाणून घेऊया नेमकं उमरखेडमध्ये कशा रूपाने आता कामकाजाचे स्वरूप एकदम कसं आहे आणि त्यांचे थोडंसं सदिच्छा देण्यासाठी आपण भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेलो. सर, आमच्या News Marathi 24x7 या टीव्ही चॅनलला आपण काय सांगता सर?
सर्वप्रथम आपण इथे आलात, माझी मुलाखती आपण आपल्याला घ्यायची आहे, त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. या उमरखेड शहरामध्ये अनेक विकास कामे चालू आहेत. त्या विकास कामांचा दर्जा राखणे ही आपली प्राथमिकता राहील. त्यानंतर जी महत्त्वाची जी विकास कामे आहेत त्याचा दर्जाकडे लक्ष देणे, तसेच ते दिलेल्या टाईम फ्रेममध्ये पूर्ण करणे ही माझी प्राथमिकता राहील. तसेच आरोग्यासंबंधी घनकचऱ्याचा जो प्रश्न आहे, तर घनकचरा जो आहे तो डेली उचलला गेला पाहिजे आणि त्याची प्रोसेसिंग केली गेली पाहिजे, हे सुद्धा आपण याच्याकडे प्रकर्षाने लक्ष देणार आहे. तसेच एक भटक्या कुत्र्यांचा जो विषय आहे, तर भटक्या कुत्र्यांचं निर्बीजीकरण करणे आणि नंतरच त्यांना गावामध्ये सोडणे ही सुद्धा एक प्राथमिकता आपल्यासमोर आहे. आणि शहरामध्ये अनेक ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे, तर त्या अतिक्रमण फ्री शहर करणे ही सुद्धा आपली प्राथमिकता आहे.
हे आपण ऐकलेलं आहे AB Kurwade सरांकडून. निश्चितच सरांनी सांगितल्याप्रमाणे या उमरखेडमध्ये एक नवीन बदल होण्याची आपल्याला एक दाट शक्यता इथे दिसून येत आहे. कारण याच्या अगोदर ज्यांनी ज्या ठिकाणी होती किनवटमध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये, तिथं सुद्धा ज्यांनी नावलौकिक मिळवूनच सर इथे या ठिकाणी आलेले आहेत. यांची कामगिरी पाहता तर अतिशय चांगली कामगिरी किनवट या भागात गेलेली आहे. आणि किनवटच्या लोकांकडून सुद्धा त्यांना सांगण्यात आलेलं आहे की आमच्या इथं सुद्धा सरांनी फार मोठे चांगले निर्णय घेतले, त्याच्यामुळे आमच्या किनवट शहरामध्ये एक चांगल्या प्रकारचे डेव्हलपमेंट होण्याचे कामाला चांगली यांची मदतगार सहकार्य लाभलेलं आहे. News Marathi 24x7 परिमल.
उमरखेड या ठिकाणी महागाव आणि उमरखेड या दोन तालुक्यामधील एकूण 93हून अधिक गावामधील आदिवासी समाजाच्या नागरिकांनी भाग घेऊन उमरखेडमधील छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समितीमधून आपला भव्य दिव्य मोर्चा काढला. यावेळी त्यांनी शासनाच्या विरोधात नारेबाजी करून आपला हक्क अबाधित राहण्यासाठी प्रचंड एकजूट दाखवली. आदिवासी समाजाच्या बांधवांनी आपल्या पारंपरिक वेशभूषामध्ये नृत्य करत आपला न्याय हक्काबद्दल कुठलीही तडजोड न करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त केला. याबाबत शासनाने उचित पाऊल उचलण्याचे देखील आवाहन त्यांनी केले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
खेड मतदारसंघातील सर्व पत्रकार बांधव आणि या मोर्चाला आलेले या उमरखेड मतदारसंघातील सर्व आमचे आदिवासी बांधव, भगिनी आणि आमचे सहकारी मित्र, महागाव तालुक्यातून आमचे माजी जिल्हा परिषद सदस्य आणि आमचे मोहकर साहेब, त्याचबरोबर आमचे खोकले साहेब माजी जिल्हा परिषद सदस्य आणि अन्य सर्व आमचे पदाधिकारी, या ठिकाणी आज जो हा मोर्चा काढण्यात आला याचा एकमेव असा उद्देश आहे की या ठिकाणी काही समाजातील लोकांची आदिवासी समाजासाठी मागणी आहे आणि या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये आदिवासी हे 45 जाती आहेत, त्यामध्ये आज आणि भिल्ल, नायकडा, नायकडी अशा दोन जाती या विभागामध्ये आहेत आणि या दोन जातीवर या भागामधल्या काही सामाजिक समाजातल्या लोकांनी हैदराबाद गॅझेटियरच्या नुसार या ठिकाणी आम्हाला सुद्धा आदिवासी समाजात घेण्यात यावं अशा प्रकारचा या ठिकाणी मोर्चा त्यांनी काढलेला होता. परंतु आमचं म्हणणं हे आहे की या ठिकाणी आमच्या 45 जाती आहेत आदिवासीच्या, त्या जातीला 7% आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे. या 7% आरक्षण.
शारदीय नवरात्र उत्सव अवघ्या 2 दिवसावर आला असून नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर बहुतांश देवीच्या मंदिरामध्ये तयारी अंतिम टप्प्यात येऊन पोहोचली. 9 दिवस भाविक दर्शनासाठी मोठी गर्दी करत असतात, त्यामुळे सर्वच मंदिराच्या परिसरात भाविकांच्या सोयीसाठी तयारी सुरू आहे. राज्यात नवसाला पावणारी भक्ताची देवी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पाथर्डीतील मोहटा देवी गड येथे देखील शारदीय नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जोरदार तयारी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. तर नवरात्रीत मोहटा देवी गडावर दरवर्षी अंदाजे 10 ते 15 लाख भाविक दर्शनासाठी येत असल्याने गडावर या काळात 24 तास गर्दी पाहायला मिळते. मोहटा देवी देवस्थान समितीच्या वतीने भाविकांच्या सोयीसाठी सर्व अत्यावश्यक सोयी करण्यात आल्या. या काळात VIP दर्शन व्यवस्था बंद ठेवण्यात आल्या असल्याचं देवस्थानाकडून सांगण्यात आले.
22 सप्टेंबर 2025 अश्विन शुद्ध प्रतिपदा या दिवशी घटस्थापना नवरात्र उत्सवाची सुरुवात होत आहे. या दिवशी सकाळी प्रातःकाळी मोहटा देवीचा सुवर्ण मुखवटा सुवर्ण अलंकारासह सवाद्य मिरवत मोहटे गडावर येतो. 11:30 11:45च्या दरम्यान विधिवत ब्रह्मवृंदांच्या साक्षीनं मंत्रोच्चारामध्ये घटस्थापन पूजा वगैरे होते. त्याच्यानंतर 26 तारखेला ललिता पंचमी सुवासिनींद्वारा कुंकुमार्चन पूजा होते. 30 तारखेला अष्टमीच्या दिवशी होम हवन विधी पूर्णाहुती पूजा होणार आहे. तसेच 1 तारखेला मोहटे गाव तसेच आजूबाजूच्या गावातील खूप सारे भाविक देवीसाठी गंगेचं पाणी पायी घेऊन येतात. देवीला गंगेच्या पाण्याने स्नान करवलं जातं. 2 तारखेला विजयादशमी शमीशस्त्र पूजा, 3 तारखेला एकादशी म्हणजेच मोहटा देवीचा प्रगट उत्सव या दिवशी दरवर्षीप्रमाणेच यात्रा वगैरे भरते. आणि 6 तारखेला कोजागिरी पौर्णिमा, कोजागिरी पौर्णिमेच्या उत्सवाने या नवरात्र उत्सवाची सांगता होणार आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून देशभरात सेवा पंधरवडा आयोजित करण्यात आला आहे. त्या अंतर्गत महानगरपालिकामार्फत विविध कार्यक्रम राबवण्यात आले आहेत. विशेष म्हणजे धुळे शहरातील सर्व विभागामध्ये स्वच्छता मोहिमेचे आयोजन करण्यात आलं होतं. याच पार्श्वभूमीवर विविध शाळेतील कला क्षेत्रात आवड असलेल्या विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धेचं आयोजन देखील करण्यात आलं. 2 ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्ताने या उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, त्याचबरोबर प्रथम, द्वितीय आणि तृतीय पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले असल्याची माहिती महानगरपालिकेच्या वतीने देण्यात आली.
स्वच्छता ही सेवा या पंधरवाड्याअंतर्गत धुळे महापालिकेमार्फत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहेत. त्यात 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या पंधरवाड्यात आज दिनांक 20 सप्टेंबर रोजी चित्रकला स्पर्धेचे धुळे महापालिकेच्या नवीन प्रशासकीय इमारतीत आयोजन करण्यात आले होते. त्यात 5वी ते 7वी हा एक गट व 8वी ते 10वी हा दुसरा गट या गटाअंतर्गत स्पर्धा घेण्यात आली. यात एकूण 695 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला असून यांना 2 ऑक्टोबर रोजी विविध प्रकारचे बक्षिसांचं वितरण धुळे महापालिकेमार्फत करण्यात येणार आहेत. या कार्यक्रमासाठी धुळे महापालिकेच्या आयुक्त माननीय अमिता दगडे पाटील मॅडम, उपायुक्त हेमंत निकम सर, मुख्य स्वच्छता निरीक्षक राजेश वसावे सर, मुख्य स्वच्छता निरीक्षक लक्ष्मण पाटील सर व सर्व स्वच्छता निरीक्षक यांचे मार्गदर्शन लाभत आहे.
या ठिकाणी बक्षीस स्वरूप असणार आहे.
या ठिकाणी 5वी ते 7वी या गटात 3 बक्षीस देत आहे आपण. प्रथम बक्षीस 3000 रुपये, द्वितीय बक्षीस 2000 रुपये व तृतीय बक्षीस 1000 रुपये. त्यासोबत प्रमाणपत्र देण्यात येणार असून सर्व विद्यार्थ्यांना सहभाग प्रमाणपत्र देण्यात येणार आहे.
शिवसेनेला जे काही नुकसान झाले ते संजय राऊत यांच्या बोलण्यामुळे झालं आहे, अशी टीका आमदार दीपक केसरकर यांनी केली. यासोबतच त्यांनी काही महत्त्वाच्या मुद्द्यावर देखील चर्चा केली. ते नेमकं काय म्हणाले ते पाहूयात.
झालं? रोज रे बूम खाली करा, बूम खाली करा, सगळ्यांचे बूम खाली करा. उमेश तू मागे. ओके, रोल.
विचार रे विचार.
भाई, शिंदेचा पक्ष जो आहे तो लवकरच भाजपामध्ये विलीन होईल असं संजय राऊत म्हणतायत.
संजय राऊत काय बोलतात ह्याच्याबद्दल तुम्ही फारसं सिरियसली घेऊ नका, कारण काहीही बोलायचं आणि लोकांचं लक्ष वेधायचं हे आता लोकांना माहिती झालं आहे. या बोलण्यामध्ये काहीही तथ्य नसतं. आमचा पक्ष आहे, आमचं स्वतःचं चिन्ह आहे आणि बाळासाहेबांचे विचार आहेत, ते घेऊन आम्ही सातत्याने पुढे जातोय आणि ही घोडदौड पुढे चालू राहणार. आमचे किती आमदार निवडून आले ह्याचा विचारसुद्धा लोकांनी केला पाहिजे आणि नंतर अशा तऱ्हेच्या स्टेटमेंट दिल्या पाहिजे.
ते असं म्हणतायत की एकनाथ शिंदेचं काही कर्तृत्व नाही, त्यांचे जे आमदार आहेत किंवा जे त्यांचे खासदार आहेत त्यांना उद्धव ठाकरेंनी शेंदूर लावला आहे.
एक आपण लक्षात घ्या की त्यांच्या उबाठाच्या उमेदवाराच्या विरोधात आम्ही निवडून आलेलो आहोत आणि त्याच्यामुळे आम्हाला जनमत प्राप्त आहे, लोकं आमच्याबरोबर आहेत, लोकांचं पूर्ण पाठबळ आमच्याबरोबर आहे आणि बाळासाहेबांचे हिंदुत्वाचे विचारसुद्धा हे आमच्याबरोबरच आहेत, म्हणून लोकांनी एवढं प्रचंड बहुमत आम्हाला दिलेलं आहे आणि हे बहुमत घेऊन लोकांची सेवा करायची आहे. अशा प्रश्नांची उत्तरं देत राहण्यापेक्षा लोकांची अधिक सेवा करणं, त्यांची कामं करणं ह्याला आम्ही अधिक प्राधान्य देतो.
मी कच्च्या गुरुचा नाही तर बाळासाहेबांचा चेला आहे असं देखील ते म्हणतात, संजय राऊत म्हणतात.
हे बघा, माझी मुलाखत काय संजय राऊतांच्या विरोधात असू शकत नाही किंवा त्यांच्याबद्दलही असू शकत नाही. त्यांचं अधिकचं प्रेम हे कोणाबरोबर आहे हे सगळ्या जनतेने बघितलेलं आहे आणि अनेक वेळेला मी ज्याला राष्ट्रवादीमध्ये होतो त्यावेळेलासुद्धा मी ज्या ज्या वेळेला पवारसाहेबांना भेटायला जायचो त्यावेळेला संजय राऊत तिथं बसलेले असायचे. त्याच्यामुळे त्यांचं प्रेम हे सर्वश्रुत आहे आणि कोणी कोणावर प्रेम करावं त्याच्यावर कुठलंही बंधन नाही आणि त्याच्यामुळे खरं तर शिवसेनेला जे काय नुकसान झालं ते संजय राऊत यांच्या बोलण्यामुळे झालेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्यांच्या बोलण्यामुळे अनेक कार्यकर्ते दुखावले गेले, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. आता त्यांना त्यांचा पक्ष आहे, त्यांनी आपल्या पक्षाबद्दल बोलावं, आमच्याबद्दल त्यांनी बोलण्याचं काहीही कारण नाही असं मला स्वतःला वाटतं.
अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.